नमस्कार मित्रांनो, तर आज आलो आहे भोसरी या ठिकाणी. आपले मिलिंद भाऊ आहेत, त्यांच्या घरा शेजारी एक उद- उद्यान आहे, त्याचं नाव आहे निर्भया उद्यान. तर आपण पाहू कसं आहे. अतिशय सुंदर आहे बरं का उद्यान. हे बघा उद्यान हे असं असं आहे. हे बघा, निर्भयाचा स्टॅच्यू आहे नाही का पुढे, अतिशय सुंदर आहे. चला आपण बघत बघत जाऊत नाही का मित्रांनो. खरंच खूप सुंदर उद्यान बनवलेलं आहे बरं का. सगळे लहान लहान मुलं, लेकरं, ज्येष्ठ महिला या ठिका ठिकाणी बसायला आलेले आहेत नाही का. खरंच खूप सुंदर, अतिशय सुंदर बनवण्यात आलेलं आहे नाही का. सर्व महिला मंडळ आपल्या टाइमपास करायला या ठिकाणी आलेले आहेत नाही का, संध्याकाळी वॉकिंगला. अण्णा मस्त वाटेल नाही का या ठिकाणी? हा, छान वाटेल ना? संध्याकाळी मस्त फ्रेश वातावरणामध्ये बसायला. तर अतिशय सुंदर गार्डन या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे उद्यान. निर्भया नाव आहे या उद्यानाचं. मला वाटतंय नगरपालिकेच्या मार्फत बनवलंय का? हो. सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी, पाय मोकळे करण्यासाठी आलेले आहेत नुसतं नाही का. हे बघा निर्भया, तिचा स्टॅच्यू बहुतेक. उद्यानाची खासियत ही आहे की अतिशय सुंदर निर्भया मुलीसारखा नाही का तिच्या तिचा स्टॅच्यू. आणि हे उद्यान आहे भोसरी या ठिकाणी. तर सर्व महिला वगैरे या ठिकाणी आलेल्या आहेत नाही का. चला आपण बी बसायचं का इथे थोडा वेळ टाइमपास. मस्त, खरंच खूप सुंदर बनवले ना अण्णा. काय? मित्रांनो, दिल्लीमध्ये जे कांड झालं निर्भया नावाचं, मला वाटतं त्याच त्याचंच नाव, तिचंच नाव या उद्यानाला देण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदरपैकी हिरवगार पद्धतीनं स्वच्छ आणि एकदम हिरवगार ठेवण्यात आलेलं आहे. हे बघा, तुम्ही जर कधी कुणी भोसरी या ठिकाणी राहत असेल तर या उद्यानाला अवश्य भेट द्या. हे बघा, हाचा फ्रंट असा आहे, ते गेट आहे मेन एंट्रन्स. तर चला आता निघतो मी पण आता घरी. चला बाय. कसं वाटलं गार्डन हे सगळ्यांनी सांगा कमेंट करून. अण्णा, गार्डन बरं आहे का?
छान आहे हा.
हा.
हम्म.
हा का पहिल्याच वेळेस आला तुम्ही बी इथे?
पहिल्यांदाच आलो.
हा, मस्त, अतिशय सुंदर आहे. अण्णाचे घरचे इथंच मुलगा वगैरे राहते ना का, इंजिनियर आहे, पण इथं हेच आलं नाही कधी, आलो तर आता. मस्त आहे बाबा, चला बाय.